गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमेलाच व्यास पौर्णिमा असे देखील म्हणतात. गुरुपौर्णिमा ही गुरुशिष्याच्या नात्याचे, प्रेमाचे, आदर्शाचे प्रतीक मानली जाते. गुरुवर प्रेमाचा, आदर असा भक्तीचा वर्षाव करून त्यांच्या कृपेस, आशीर्वादास प्राप्त करण्याचा हा दिवस म्हणजे शुभ पुण्यदायी योगच. सर्व विद्या, वेद, पुराणे यांचे माहेरघर, मूळ स्तोत्र, मूळ स्रोत, आद्य गुरु म्हणून महर्षी व्यास यांचे स्थान अनन्यसाधारण आहे. म्हणून गुरुपौर्णिमेस व्यास पौर्णिमा असे देखील संबोधले जाते. अशा या महत्त्वपूर्ण तिथीस व्यासांचे, गुरुजनांचे, आध्यात्मिक गुरूंचे पूजन केले जाते. त्यांच्याकडून गुरुमंत्र, दीक्षा, शिक्षण घेतले जाते. गुरुबद्दल श्रद्धा, कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. या दिवशी गुरूंची विधिवत पूजा केली जाते. पूर्वी मौजी बंधनानंतर मुलांना गुरुकडेच आश्रमामध्ये पाठवले जात असे. गुरु सर्व विद्या मन लावून शिकवत. विद्या ही नाशिवंत आहे. विद्याभ्यास पूर्ण झाल्यानंतर शिष्य घरी जाताना गुरुजींना वंदन करून गुरुदक्षिणा काय देऊ असे विचारत. एकदा एक गुरु म्हणाले की तुला जर गुरुदक्षिणा द्यायची असेल तर मी जसे शिष्य तयार केले तसे तू अनेक शिष्य तयार कर. तुझे ज्ञान इतरांना वाट, हीच माझी गुरुदक्षिणा. असे आदर्श गुरु आपल्या भारतात पूर्वापासून चालत आलेले आहेत. त्यांचे स्मरण, त्यांची कृतज्ञता म्हणून हा दिवस साजरा केला जातो. वेदव्यासांनी गुरुपौर्णिमा या दिवशी महाभारताच्या पाचव्या खंडाची सुरुवात केली. गुरुचे ज्ञान आणि विचार आचरणात आणावे हाच गुरुपौर्णिमेचा खास उद्देश आहे. गुरूंच्या पूजनाने पाप नष्ट होतात आणि मनाला शांती लाभते. श्री गुरूंच्या छायेत बसल्याने मन व बुद्धीचा विकास होतो. वेदशास्त्र आणि उपनिषदांमध्ये ग्रंथित केलेले ज्ञान शिष्याला देण्यासाठी परमेश्वराने गुरुला जनतेच्या कल्याणासाठीच पृथ्वीवर आणले आहे. गुरुचे मन संयमी व एकाग्र असते. कोणत्याही परिस्थितीत त्यांच्यावर परिणाम होत नाही. विद्यादान हे सर्व श्रेष्ठ दान आहे. अनेक आदर्श शिष्य देखील आपल्या परंपरेत आहेत. श्रीरामांचे गुरु वशिष्ठ व विश्वामित्र, श्रीकृष्णांचे गुरु सांदीपनी, कौरव, पांडव, एकलव्याचे गुरु द्रोणाचार्य, ज्ञानेश्वरांचे गुरु निवृत्तीनाथ, निवृत्तीनाथांचे गुरु गहिनीनाथ, गोरक्षनाथांचे गुरु गोरक्ष मच्छिंद्रनाथ, एकनाथांचे गुरु जनार्दन स्वामी, विवेकानंदांचे गुरु श्री रामकृष्ण, तसेच कल्याण स्वामींचे गुरु संत रामदास असे अनेक गुरु आपल्याला दिसून येतील. आत्मज्ञान हेच सद्गुरूंचे स्वरूप आहे. गुरु म्हणजे अढळ श्रद्धा. अढळ श्रद्धेने सर्व काही साध्य होते.
गुरु हा ब्रह्मदेवाप्रमाणेच सर्व गुणांचा पोषक तसेच महेश व महेश्वराप्रमाणे संहार करणारा देखील आहे. आसुरी वृत्तीवर संयम ठेवावा लागतो. ही संयमाची प्रेरणा मानवाला गुरुपासूनच मिळते. जीवनातील खरा मार्गदर्शक हा गुरुच असतो. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्तीम द्वंद्वातीत गगनसदृश्य तत्वमस्यादि लक्षणम एक नित्य विमलमचल सर्वधी साक्षीभूतम भावार्थी त्रिगुतम सद्गुरुत नमामी. गुरु हा ब्रह्मपदाचा आनंद, परमसुख देणारा, ज्ञानाची केवळ मूर्तीच. त्याच्या एका एका मनामध्ये देखील द्वैत भावना नसते. आकाशासारख्या विशाल हृदयाचा मूलतत्व बीज आहे ही जाणीव असणारा, नित्य आहे, त्याला अंत नाही. विमल शुद्ध ब्रह्मज्ञानी, सर्व ठिकाणी साक्षीभूत असणारा, तत्वाच्या पलीकडे असणारा असा गुरु आहे. गुरुपूजन हे सत्याचे पूजन, ज्ञानाचे पूजन असते. गुरुच्या सानिध्यात राहून शिष्य नम्रता, जिज्ञासा, सेवाभाव शिकतो. ज्ञानाने ज्ञानाचे अमृत पिऊन तो लुप्त होतो. मनुष्याच्या जीवन सागरात हा गुरु दीपस्तंभ असतो. तसाच जीव व शिव यांचे मिलन घडवणारा गुरु हा साक्षात परमब्रह्मच होय. पिंडात्मक ज्ञान म्हणजेच मानवी जीवनातील अंतर्बाह्य सर्व विषयांचे ज्ञान सद्गुरूंच्याच ठिकाणी असते. जगातील प्रत्येक गोष्ट, कार्य, व्यवहार करून नेण्याकरता विशिष्ट शक्तीची आवश्यकता असते. अखिल विश्वासास संपूर्ण जगताचा सर्वांगीण कारभार सुरळीत चालण्यासाठी विशिष्ट शक्तीची म्हणजे बलाची आवश्यकता असते. त्याचाच त्यालाच आत्मिक बल म्हणतात. पिंड ब्रह्मांडातील कार्याचा समतोल राखण्यासाठी आत्मिक बलाची क्षमता स्थिर राहण्याकरता करावे लागणारे प्रयत्न, क्रिया फक्त सद्गुरूच करतात. असे थोर पुरुष तपश्चर्येद्वारे, स्वसामर्थ्याद्वारे आत्मिक बलाची वृद्धी करतात. त्यामुळेच पिंडब्रह्मातील पर्यावरणाचा समतोल अबाधित राखला जातो. एवढे महान कार्य सद्गुरू संत करत असल्यामुळे त्यांचे श्रेष्ठत्व अप्रतिम आहे. सद्गुरू हे सर्वच ज्ञानचक्षूने न जाणता चर्मचक्षूने जाणणे आणि ते सत्य मानून चालणे हीच खरी अंधश्रद्धा होय. अशा अंधश्रद्धेचे निर्मूलन सातत्याने सद्गुरूच करू शकतात. यासाठी सद्गुरूंची आवश्यकता असते. सद्गुरूंच्या सानिध्यात राहूनच वास्तव आणि प्रतीक स्वरूपाचा उलगडा करून घ्यायचा असतो. श्रोते हो, ही होती गुरुपौर्णिमेची थोडीशी पण महत्त्वाची माहिती.
मला पूर्ण खात्री आहे की आपल्याला या दोन हजार चोवीसमधील गुरुपौर्णिमा जी आहे ती एकवीस जुलैला रविवारच्या दिवशी आलेली आहे. त्यानिमित्तानेच आपण हा व्हिडिओ पाहत आहात. येणाऱ्या सर्व सणवारांचे व्हिडिओ देखील चॅनलवर लवकरच येणार आहेत. नेमकी दिवाळी कधी आहे, दसरा कधी आहे, नवरात्र कधी सुरू होत आहे याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला येणाऱ्या काही दिवसात सांगणार आहे. शिवला शिवलीलामृत ग्रंथाचे वाचन देखील होणार आहे, गरुड पुराणचे देखील वाचन होणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. दिवाळीपर्यंत आपल्या Marathi Bhakti परिवाराचे एक लाख सदस्य देखील पूर्ण होणार आहेत. त्यानिमित्ताने आपण खास व्हिडिओज देखील बनवणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच जॉईन व्हा, नोटिफिकेशन बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर सर्वात आधी पोहोचतील. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.